करू आपण थोडीशी जागा स्वच्छता करू. काय नाही, तिथं आट तुम्ही बघू शकता, तिथे वायरप वगैरे होते, वायरपामुळं ते अटकून गेले त्याच्यामध्ये. पण
आडा घातली तर गुंतली ती.
हाताला
आडा घातला, सोडला.
इथं काय घुसलं काय तिच्यात ती तार? अरे तार घुसली.
नाही नाही, तुम्ही शांत बसा एक मिनिट. मित्रांनो, आज आमच्याच गावामध्ये परत काल आपण पकडला तर मामींची इथं साप, इकडं आता परत रावसाहेब मामाची इथं दुसऱ्या ठिकाणी आलेला आहे साप. तर पळत जाऊ, एक बशील साप तिथं. घरच्यांनी मामा त्यांनी बघितलेला आहे साप टायरामध्ये बसून ठेवले. विहिरीच्या कडेला तुम्ही बघू शकता, विहीर आहे इथं, विनय आहे सोबत.
टायरमध्ये बघ, टायरमध्ये जा.
तू लांब आहे का?
तिकडे नाही त्याला. साई इकडून लक्ष राहतो इकडे. तेव्हा.
मित्रांनो, टायरामध्ये तुम्ही बघू शकता कसा निवांत बसलेला आहे साप.
मामी.
मामी मानत्या बाबू, मामी त्या दिवशी पण थोडीशी
जास्त उडी खाली ना ती ना.
त्या दिवशी जी काही नाही का?
नाही.
कोणी पाहिली?
ती काढली ना, ती धरून दिली तुला.
नाही नाही, ती नाही, ही वेगळी होती पहिली.
मित्रांनो, थोडंसं अडचणीमध्ये लगेच.
तोंड माझ्या तर पाहत होते मी, अण्णा बाबाला म्हणायचे फोन करा.
मी म्हणलो पाहिजे काही फोनच नाही करायचं.
अहो ते ना त्या कडपात झाडावरून धपकन पडली, मी धुणं काढायला आले तिथे.
जाळीमध्ये अटकलेली तिथं.
काढू का?
हा? थांबा.
मी म्हणलं आता.
अर्थ दिलं बरोबर. थांब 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 थांब, ते भडकय भडकाय भडकाय फडकाय, ते फडक्यात अटकली तर मागे मोबाईल आठवत राहू दे ना. मित्रांनो, हाताला पाहा प्रकार आटा घातला तिनं. ती पॅक बांधले.
आडा घातली तर गुंतली ती.
हाताला
आडा घातला, सोडला.
इथं काय घुसलं काय तिच्यात ती तार?
हा तार.
अरे तार घुसली.
नाही नाही, तुम्ही शांत बसा एक मिनिट. ही ना तारीख नाही, तिथं दोरा होता.
इकडे चालायचं.
धरलंच ना.
काय केलं?
धरलं होतं.
तुम्हाला
चावली नाही ना? चावली.
ते काही नाही होती चावलं.
चावलं. तिथे ते अटकेल होती ना दोऱ्यामध्ये.
एक डबा धरा ना, डब्यात.
ते गणू माग होता ना.
चल.
चेचडी राग येते मनामध्ये तापलेली.
काठी घ्या ना आता.
काहीच नाही करत ती. साई आणते पिशवी आपल्या इकडे.
काहीच नाही.
हा?
नाही नाही.
नाही.
ते
मोबाईल असाच धरतो.
लवकर
हा असा मोबाईल लावून असा आडवा असा.
तारी नाही तारी अटकल्यामुळं
हे कसं लवकर गवसलं?
आणि मी यांना
सापाला काही नाही, काही नाही.
नाही नाही, मला काय म्हणायचंय?
ए अरे ठेवू का?
बर का, 15 मिनिटं झाले
हा.
हा,
तसे पाहते.
फर्स्ट टाइम आपल्याला वाईट झालेला आहे.
अहो, त्याला बाबाला फोन करा.
कुठं होतं पण ते?
ह्या इड होत आणि अहो
आता आम्ही न ती.
आई पण बरं गवसलं ना. ए थांब ना, आम्हाला बघ ना, हात नाही. त्याच्यापेक्षा लंगारी आहे ना हे.
हा, ती छोटी होती. ये ना उन्हामुळं तापात्यात चिडात्यात ना ते गरम गरम गरमीमुळं.
पण हे लवकर गवसलं, लय तास भर लावलं पण.
हा,
हॅलो, आम्ही पाहिलं होतं ना. हा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता धामण जातीला साप अग्रेसिव्ह असं नाही का, ज्यावेळेस तो चिडतो ना
ते आम्ही पाहिलं पण ते बिळात गेलं ना.
हा,
तर चिडल्यानंतर पण चावायचा प्रयत्न करतो.
रक्त काय ते?
मी चावली ना,
चावला ना,
हा,
चावली ना.
चावला तो.
अरे बापरे,
आता काय
त्याच्यावर कॅचअप का ना. अरे व्हिडिओ एवढे भारी व्हिडिओ करतो.
चावला म्हणजे गोष्ट आहे, रक्त चावलं.
आता दवाखान्यात जावं लागेल का?
व्हिडिओ स्टॉप करे. तर मित्रांनो, तो साप पकडलेला आहे आणि मामींची पण थोडीशी गायबर जे वस्तीवर जमा जमा झालेले होते त्यांची पण भयभीत आता दूर झालेली.
हा, पुरा
मी तिकडे तिकडे पुरा त्यांचे म्हणजे
आणि काही नाही, छोट्या प्रकारची आहे, आपण त्याला फर्स्ट एड करू, आपण थोडीशी जागा स्वच्छता करू. काही नाही, तिथं आत तुम्ही बघू शकता तिथे वायरप वगैरे होते, वायरपामुळं ते अटकून गेले त्याच्यामध्ये. पण काढायचं तर हे होतं, काढला ना सोडला असतं तर विहिरीमध्ये पडला असतं.
नाही नाही.
तुम्ही बाजूला बघू शकता विहीर आहे, या खोल विहिरीमध्ये जाऊन पडला असता तो साप परत.
लावू द्या ना,
तर जर का आपल्या परिसरात आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, तर गारव्यासाठी आपल्या घराच्या आजूबाजूला साप येत असतात. जर का आपल्या परिसरामध्ये असे काही साप पडले, जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा.
त्या दिवशी पाहिलं तेच आहे.
साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
नव्हती हे दोन्ही मग.
नाही.